भाजपच्या गडातून ठाकरेंच्या उमेदवारानं लोकसभेची निवडणूक मारणं यावरून भाजपच्या पराभवाची सल आणि ठाकरेंच्या विजयाची व्याप्ती लक्षात येते. महत्त्वाचं म्हणजे उत्तर मुंबई खालोखाल ईशान्य मुंबईतनं भाजपचा उमेदवार निवडून येईलच याची खात्री भाजपला होती. त्याचं कारण होतं ते म्हणजे इथे असलेलं गुजराती मतांचं गणित. म्हणूनच तर संपूर्ण मुंबईत किंबहुना महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा एकमेव रोड शो झाला आणि तोही या ईशान्य मुंबईत. असं असतानाही इथून भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला. महत्त्वाचं म्हणजे मुंबईतला हा एकमेव मतदारसंघ होता जिथं भाजप विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असा संघर्ष झाला होता. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघातली लढत भाजप आणि ठाकरेंसाठी अत्यंत महत्त्वाची असताना भाजपचा झालेला पराभव विधानसभेसाठी भाजपचं काहीसं टेन्शन वाढवणारी असल्याचं म्हटलं जात आहे. नमस्कार, मी हर्षदा परब. गणित विधानसभेचं या व्हिडिओमध्ये आपण उत्तर पूर्व मुंबईत विधानसभेची समीकरणं काय असतील हे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. या लोकसभा मतदारसंघात जशी अपेक्षा केली होती तशीच लढत पाहायला मिळाली. Mihir Kotecha विरुद्ध संजय दीना पाटील अशी लढत जेव्हा ठरली त्या आधीपासूनच या मतदारसंघात मराठी विरुद्ध गुजराती असा संघर्ष पाहायला मिळेल असं म्हटलं जात होतं. ही उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीपासून राजकीय वर्तुळात सुरू असलेली चर्चा होती. इथून 2009 मध्ये निवडून आलेले संजय दीना पाटील राष्ट्रवादीकडून लोकसभा निवडणुकीत उतरले आणि निवडून आले होते. 2014 मध्ये मात्र मोदी लाटेत संजय दीना पाटलांचा पराभव झाला. इथून किरीट सोमय्या निवडून आले होते, पण 2019 मध्ये त्यांचं तिकीट कापलं आणि मनोज कोटक भाजपच्या तिकिटावर इथनं निवडून आले. 2024 मध्ये कोटक यांचं नाव रिपीट होणार नाही, कारण या लोकसभा मतदारसंघातून पुन्हा तोच उमेदवार निवडून येत नाही या विचारातून भाजपकडून इथून नवीन उमेदवार रिंगणात उतरवला जाईल असं म्हटलं जात होतं. झालं तेच, भाजपनं मनोज कोटक यांना पुन्हा तिकीट न देता Mihir Kotecha यांना उमेदवारी दिली. Mihir Kotecha भांडूप विधानसभा मतदारसंघातनं निवडून आल्यामुळे एका मतदारसंघाची जबाबदारी कमी होणार होती. मतदारसंघातला ओळखीचा चेहरा आणि त्यातही गुजराती समुदायातील उमेदवार असल्यामुळे त्याचा फायदा होईल असं त्यामागचं गणित होतं. पण भाजपच्या बालेकिल्ल्यात विजयाची हमी असणाऱ्या मतदारसंघातच भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला आणि मराठी विरुद्ध गुजराती लढतीचा फटका बसल्याचं स्पष्ट झालं. तसाच तो फटका विधानसभेतही बसू शकेल असं म्हटलं जात आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीतलं गणित समजून घेण्याआधी आपण 2019च्या विधानसभा निवडणुकीत कोणाच्या बाजूनं कसा कल होता हे जाणून घेऊयात. 2019 मध्ये मुलुंडमधून भाजपचे Mihir Kotecha 87,253 मतांनी जिंकले, तर काँग्रेसच्या गोविंद सिंग यांना 23,854 मतं मिळाली होती. विक्रोळीतनं धनंजय पिसाळ या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला 34,953 मतं मिळाली, तर शिवसेनेच्या सुनील राऊतांचा 62,794 मतं मिळून विजय झाला.
सुनील राऊत सध्या ठाकरे गटाबरोबर आहेत. विक्रोळी हा मतदारसंघ 2008 मध्ये झालेल्या मतदारसंघाच्या पुनर्रचनेमध्ये भांडूप विधानसभेतून वेगळा झाला. त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांच्या लोकप्रियतेच्या जोरावर आणि इथल्या मराठी मतांच्या मदतीने मनसेचे मंगेश सांगळे आमदार बनले. मात्र 2014च्या निवडणुकीत शिवसेनेनं आपलं वर्चस्व पुन्हा प्रस्थापित केलं. सुनील राऊत निवडून आले. 2019च्या निवडणुकीतही राऊत यांनी हा मतदारसंघ राखला. मराठी मतांची साथ आणि पालिका प्रभाग स्तरावर शिवसेना नगरसेवकांचं प्राबल्य या दोन्हींमुळे राऊत दुसऱ्यांदा आमदार बनले. विक्रोळी मतदारसंघातल्या 6 पैकी 4 जागांवर शिवसेनेचे नगरसेवक होते, तर भाजपा आणि राष्ट्रवादीचे प्रत्येकी 1 नगरसेवक आहेत. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर विक्रोळीतही शिवसेनेचे 2 गट पडले आहेत. उपेंद्र सावंत, सुवर्णा करंजे आणि चंद्रावती मोरे या माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. आता विधानसभेसाठी शिंदे गटातनं सुवर्णा करंजे आणि विलास पारकर हे इच्छुक आहेत. भाजपमधूनही विक्रोळी मतदारसंघातनं माजी नगरसेवक मंगेश पवार तसंच माजी आमदार मंगेश सांगळे यांच्या नावाची चर्चा आहे. त्यामुळे महायुतीमध्ये हा मतदारसंघ कोणाच्या पारड्यात पडतो हे बघणं इंटरेस्टिंग असेल. तसंच भाजप किंवा शिंदे गटाकडून हमखास मराठी उमेदवार रिंगणात उतरणार, ज्यामुळे मराठी मतांचं थेट विभाजन होईल. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या मताधिक्याचं सातत्य कायम ठेवण्याचं आव्हान ठाकरे गटासमोर राहील. ठाकरेंकडून इथून सुनील राऊत यांना पुन्हा उमेदवारी दिली जाईल असं म्हटलं जातंय. यासाठी सुनील राऊत यांनी विक्रोळी मतदारसंघात तयारी सुद्धा सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. तर घाटकोपर पश्चिममधनं राम कदम भाजपच्या तिकिटावर 2019 मध्ये 70,263 मतांनी निवडून आले. त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या संजय भालेराव यांना 41,474 मतं मिळाली होती. भांडूप पश्चिम विधानसभेतून रमेश कोरगावकर या शिवसेनेच्या उमेदवाराला 71,955 मतांनी विजय मिळाला, तर मनसेचे उमेदवार संदीप जळगावकर यांना त्यावेळेस 42,782 मतं मिळाली आणि त्यांचा पराभव झाला होता. घाटकोपर पूर्वमधून पराग शहा या भाजपच्या उमेदवाराला 73,054 मतांनी विजय मिळवता आला होता, तर सतीश पवार या मनसेच्या उमेदवाराला त्यावेळेस 19,735 एवढीच मतं मिळाली होती. मानखुर्दमधून समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांचा 69,082 मतांनी त्यावेळेस विजय झाला, तर शिवसेनेच्या विठ्ठल लोकरेंना 43,481 मतं मिळाली होती. आता असं म्हटलं जातंय ते म्हणजे की या मानखुर्द विधानसभा मतदारसंघातनं नवाब मलिक लढण्याची शक्यता आहे. मलिक ज्या उत्तर प्रदेशातल्या बस्ती या भागातून येतात तिथं राहणाऱ्या नागरिकांची या मतदारसंघामध्ये मोठी संख्या असल्यानं मलिक इथून निवडणुकीच्या रिंगणात अजितदादा गटातनं उतरण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जातंय. मलिकांनी त्यासाठी तयारीही सुरू केल्याचं म्हटलं जातंय. या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार Mihir Kotecha यांना मुलुंड विधानसभा मतदारसंघात 1,02,000 मतं मिळाली, तर संजय दीना पाटील यांना 55,979 मतं मिळाली. Mihir Kotecha यांच्या मतदारसंघात गुजराती मतदारांची संख्या अधिक असल्यानं भाजपला इथून चांगली मतं मिळाली. तसंच विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत लोकसभा निवडणुकीत इथनं Mihir Kotecha यांची सुमारे 12,000 मतं वाढल्याचं सुद्धा पाहायला मिळालं, जी भाजपसाठी विधानसभेसाठी अत्यंत चांगली बाब असल्याचं मानलं जातंय. इथून उमेदवार आता भाजपचाच असेल याचा अंदाज यामुळे बांधता येतोय. घाटकोपर पश्चिम या मतदारसंघात भाजपचे आमदार राम कदम यांच्या मतदारसंघात संजय दीना पाटील या ठाकरेंच्या उमेदवाराला 79,142 मतं मिळाली, तर Mihir Kotecha यांना 63,370 मतं मिळाली. गुजराती बहुल मतदारसंघात कोटेचा यांना कमी मतदान झालं ही भाजपच्या उमेदवारासाठी काळजीची बाब आहे. मतदान कमी झालं असलं तरी सुद्धा या मतदारसंघात राम कदम यांना विधानसभेसाठी इथून पुन्हा उमेदवारी दिली जाऊ शकते असं म्हटलं जात आहे. विक्रोळी या विधानसभा मतदारसंघातनं सुनील राऊत या ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदाराच्या मतदारसंघात संजय दीना पाटील यांना 68,672 मतं मिळाली, तर भाजपचे उमेदवार Mihir Kotecha यांना 52,807 मतं मिळाली. ठाकरेंच्या उमेदवारासाठी इथून सुमारे 5,000 वाढलेली मतं हा विधानसभेसाठी ठाकरे गटासाठी सकारात्मक ठरणारा भाग असल्याचं म्हटलं जात आहे. विद्यमान आमदार सुनील राऊत यांना पुन्हा उमेदवारी मिळणार असल्यामुळे त्यांच्यासाठी हे मतदान फायद्याचं ठरू शकतं. भांडूप पश्चिम विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या रमेश कोरगावकर यांच्या मतदारसंघात संजय दीना पाटील यांना 79,117 मतं मिळाली, तर भाजपला म्हणजेच मिहीर कोटेचांना 75,659 मतं मिळाली होती. भांडूप भागात संजय दीना पाटलांची ताकद आहे, तर भांडूप, विक्रोळी आणि घाटकोपर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या मतदारांची संख्या मोठी आहे. संजय दीना पाटील 2004 मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावर भांडूप विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते, त्यामुळे आता भांडूपमध्ये विधानसभेसाठी ठाकरेंसाठी पोषक वातावरण आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण याच विधानसभा मतदारसंघातनं निवडून आलेला उमेदवार त्यांनी लोकसभा निवडणुकीत उतरवला आणि तो लोकसभा निवडणुकीत जिंकूनही आला, त्यामुळे याचा डबल फायदा हा ठाकरेंच्या उमेदवाराला या मतदारसंघामध्ये होऊ शकतो. घाटकोपर पूर्व या भाजपचे उमेदवार पराग शहा यांच्या मतदारसंघात ठाकरेंच्या उमेदवाराला 49,662 मतं मिळाली, तर भाजपच्या उमेदवाराला 83,231 मतं मिळाली होती. यावरून या मतदारसंघात पराग शहा यांना उमेदवारीची शक्यता असल्याचं म्हटलं जातंय, किंबहुना इथनं भाजप आपला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवेल असं म्हटलं जातंय. समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांच्या मानखुर्द मतदारसंघात ठाकरेंच्या उमेदवाराला 1.2 लाख मतं मिळाली होती. या मतदारसंघात Mihir Kotecha यांना 28,101 मतं मिळाली. मुस्लिम मतांचा ठाकरेंच्या मतदाराला फायदा लक्षात घेऊनच इथून नवाब मलिक निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जातंय. या लोकसभा मतदारसंघात सुमारे 16,00,800 मतदार आहेत, ज्यात 45% मराठी मतदार, गुजराती राजस्थानी मतदार 13%, मुस्लिम मतदार 17% तर उत्तर भारतीय मतदार हे 15%, दक्षिण भारतीय मतदार 6%, ख्रिश्चन मतदार 1% आहेत.
मराठी मतदारांखालोखाल गुजराती आणि उत्तर भारतीय मतदार या लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर असल्यानं भाजपच्या उमेदवारांसाठी विधानसभा निवडणुकीमध्ये सकारात्मक वातावरण असल्याचं म्हटलं जातंय. भाजपचा गड ठाकरेंच्या उमेदवारानं इथं दिलेलं आव्हान आणि तोही गड भेदण्यापर्यंत दिलेलं आव्हान, मोदींच्या रोड शो नंतरही ठाकरेंच्या उमेदवाराचा झालेला विजय, म्हणूनच या लोकसभा मतदारसंघात मोदींचा प्रभाव राहिला नाही असं म्हटलं जातंय. तसंच मराठी विरुद्ध गुजराती या संघर्षामुळे इथे बसणारा फटका लक्षात घेता मराठी विरुद्ध मराठी उमेदवार असा संघर्ष करून निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न इथं सर्व पक्षांकडून केला जाईल असं म्हटलं जातंय. गणित विधानसभेचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे या व्हिडिओखाली असलेल्या कमेंट बॉक्समधनं नक्की कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.